हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार अकरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. विकीने पहिला राऊंड तर जिंकला, परंतु कान्हाने त्याचं सत्य सगळ्यांसमोर आणलं की त्याने चिटिंग करून हा राऊंड जिंकलाय. मग आता सखीचा निर्णय काय असणार? पहिला राऊंड विकी जिंकणार की कान्हा जिंकणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा दाभाडे मावशीच्या घराबाहेर पडतो तर सगळी चाळीतली माणसं त्याच्याबरोबर सेल्फी काढू लागतात. कान्हा म्हणतो, हे तुम्ही काय करताय? मी काय कोणी बाहेरचा माणूस आहे का? नेहमी तुमच्याबरोबरच राहतो ना आणि राहणार पण आहे. पण एका कॅमेऱ्यामध्ये कान्हाला मागे काहीतरी दिसतं आणि तो विचार करतो, आता मला समजलंय सखी कोठे लपून बसलीये आणि जर सखी त्या ठिकाणी नसेल ना तर पुन्हा मी कधी स्वतःचं नाव सुद्धा नाही लावणार. अशा कॉन्फिडन्सने कान्हा हा लगेचच या चाळीच्या बाहेर पडतो. तर दुसरीकडे सखी गार्डनमध्ये बेंचवर बसलेली असते. तिच्या डोक्यावर चाफ्याचं झाड असतं. ती या चाफ्याच्या फुलांकडे पाहत असते. तेवढ्यात एक चाफ्याचं फूल तिच्या चेहऱ्यावर पडतं. ती हे फूल घेते. ती खूप इमोशनल होते आणि म्हणते, बाबा आज माझ्या स्वयंवराला सुरुवात झालीये, पण तुम्ही माझ्याबरोबर नाही आहात. पण तुमचं हे चाफ्याचं लावलेलं झाड, त्याची ही फुलं माझ्याबरोबर आहे आणि तुमच्या सहवासाचा आनंद मला ते देत आहे. तर इकडे परशुराम घरी असतो. विकी त्याला कॉल करतो आणि म्हणतो, तुमचा कान्हा अजून बाहेर आला नाहीये, मी अर्धा तासापासून या चाळीच्या बाहेर त्याची वाट पाहतोय. पण तेवढ्यात कान्हा बाहेर येतो आणि रिक्षा शोधू लागतो. विकी म्हणतो, आत्ताच कान्हा बाहेर आलाय, मी त्याला फॉलो करतो. कान्हा रिक्षात बसतो आणि जाऊ लागतो. तर विक्की त्याचा पाठलाग करतो. इकडे सरकार ही शीनाला विचारते, सखी कोठे, तिचं लोकेशन समजलं का? तर शीना सांगते, मी त्यांना फोन ट्राय करते पण त्यांनी फोन बंद करून ठेवलाय, त्यामुळे त्यांचं लोकेशन ट्रेस होत नाहीये. सरकार शीनावर खूप चिडते आणि म्हणते, मग तू हे मला सांगशील का? लवकरात लवकर तिला शोधून काढायचं. शीना घाबरून तेथून जाते. तर इकडे सखी ही गौतमला बॉडीगार्डच्या फोनवरून कॉल करते आणि सांगते की काका, हा बॉडीगार्डचा फोन आहे, मी माझा फोन बंद करून ठेवलाय कारण कोणालाही माझं लोकेशन समजू नये. काका म्हणतो, तू सगळ्यांची चांगली दमछाक केली आहे, सगळे तुला शोधताय. सखी त्याला सांगते, पण मला नाही वाटत कोणी मला शोधू शकेल. काका म्हणतो, खरंय, कोणाची एवढी लायकीच नाहीये की तुझे प्रश्न समजू शकेल आणि तुला शोधू शकेल, त्यामुळे कुणी जिंकणार नाही एवढं मात्र नक्की. तेवढ्यात सरकार तेथे येते आणि गौतम एवढ्या आनंदाने कोणाशी तरी बोलतोय यावरून तिला समजतं की तो नक्की सखीशी बोलतोय. आणि सरकार विचारते, सखी कोठे तुला माहितीये ना, मला तिचा पत्ता सांग. परंतु गौतम तिच्यासमोर दारू पितो आणि मी नाही सांगणार असं म्हणून निघून जातो. त्यामुळे सरकार खूप चिडते, तिला गौतमचा खूप राग येतो. इकडे बॉडीगार्ड सखीला येऊन सांगतात की आपल्या आउटर सर्कलमध्ये एक माणूस आलाय. सखी म्हणते, कोण आहे ते शोधून काढा आणि या सगळ्या गोष्टींचा लाईव्ह रेकॉर्डिंग करा, म्हणजे आपल्याला कळेल की हा राऊंड नेमका कोण जिंकलाय. त्याच वेळेस कान्हा या बागेमध्ये येतो. सखीला सापडण्यासाठी तो धडपड करत असतो, पण तेवढ्यात काही गुंड तेथे येतात आणि त्याला मारहाण करू लागतात.
कान्हा खाली पडतो. तो विचार करतो, आतापर्यंत तर मी युक्ती दाखवली, पण हा पुढचा राऊंड दिसतोय, यामध्ये मला माझ्या शक्तीची झलक दाखवावी लागेल. असा विचार करून तो दोन पायांना उभा ठाकतो आणि या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. तो सगळ्या गुंडांना लोळवतो. एकूणच तो शक्ती आणि युक्ती या दोन्हींचं प्रदर्शन करत असतो. पण हे गुंड सखीने पाठवलेले नसतात, तर ते विकीचे गुंड असतात. विकी हा त्याचा पाठलाग तर करत असतो, पण कान्हा त्याच्या आधी पोहोचू नये म्हणून त्याने या गुंडांना कान्हाला मारायला पाठवलेलं असतं. पण कान्हा त्यांना वरचढ ठरतो आणि सगळ्या गुंडांची धुलाई करत असतो. पण त्याच वेळेस विक्की तेथे पोहोचतो आणि कान्हाच्या डोक्यात जोरात वार करतो. त्यामुळे कान्हा हा बेशुद्ध होऊन पडू लागतो. परंतु बेशुद्ध होण्याआधी त्याला विकी दिसतो आणि हा सगळा विकीचा कारनामा आहे, तो चिटिंग करतोय हे कान्हाला समजतं. पण त्यानंतर कान्हा बेशुद्ध पडतो. हा गुंड म्हणजेच विक्की आपल्या गुंडांना खूप सारे पैसे देतो आणि म्हणतो, आता हे पैसे तुमचे, पण आता मला बेदम मारहाण करा आणि या कान्हाची बॉडी ठिकाणी लावा. हे गुंड कान्हाची बॉडी घेऊन जातात आणि विचारतात, साहेब आम्ही त्याला तर मारलं, पण तुम्हाला का मारायचं? तेव्हा विकी सांगतो, सखीला वाटलं पाहिजे ना, मी शक्ती आणि युक्ती दोन्हींचा वापर करून तिला शोधलंय. आणि हे गुंड त्याला चांगलाच मारू लागतात, विकीची धुलाई करू लागतात. विकी मार खाऊन घेतो, पण तेवढ्यात सखी तेथे पोहोचते आणि सखीला पाहून विकी एखाद्या हिरोसारखा या गुंडांची धुलाई करू लागतो. गुंड घाबरून तेथून पळून जातात. विकी सखी समोर येतो आणि म्हणतो, सखी पाहिलंस का, मी तुला शोधून काढलंय, शक्ती आणि युक्ती हे दोन्ही वापरून. विकीला लागलंय हे सखीला समजतं. तिला त्याची काळजी वाटते, पण ती काहीच नाही बोलत. थोड्या वेळानंतर विकी आणि सखी हे दोघेही स्वयंवराच्या ठिकाणी पोहोचतात. ढोल नगाडे वाजत असतात. विकी आणि सखी एकत्र आले हे पाहून परशुराम खूप खुश होतो आणि म्हणतो, याचा अर्थ विकीनेच पहिला राऊंड जिंकलाय ना? सखी काहीच बोलत नाही. विकी म्हणतो, हो मीच हा पहिला राऊंड जिंकलाय. सरकार त्याला डोळे दाखवून गप्प बसायला सांगते आणि सखीला विचारते, हा पहिला राऊंड तू कसा डिझाईन केला होता आणि तुझ्या प्रश्नांची उत्तर काय आहेत ते सगळं आम्हाला सांग. सखी खूप इमोशनल होते आणि म्हणते, आई कमीत कमी हा राऊंड तुला तरी समजेल हे असं मला वाटलं होतं, कारण माझी नाळ तूच पुरली होती ना. सरकार मनातल्या मनात काहीतरी विचार करते आणि सखीवर चिडून म्हणते, ते आपल्यातलंय, बाकीच्या सगळ्यांना तर उत्सुकता आहे ना, त्यांना सांग की हा राऊंड तू कसा डिझाईन केला होता. सखी सर्वांना सांगते की मी माझ्या बाबांच्या आसपासच हा राऊंड डिझाईन केला होता. आपली नाळ कोठे पुरली जाते, मी लहानपणी बाबांबरोबर कोठे जायची, हे सगळं मी या राऊंडमध्ये डिझाईन केलं होतं आणि विकीने मला शोधून काढलंय, तो सगळ्यात आधी तेथे पोहोचलाय. पण त्याच वेळेस कान्हा तेथे येतो.
सखी विकीचं नाव या राऊंडचा विजेता म्हणून घोषित करणार तर विकी तिला थांबवतो आणि म्हणतो, थांबा सखी मॅडम, सगळ्यात आधी या विकीला विचारा की तो हा राऊंड कसा जिंकला, तुमच्यापर्यंत कसा पोहोचला आणि तुम्ही जे चार प्रश्न विचारले होते त्या चार प्रश्नांची उत्तरं विकीला येतात तरी का? विकीला या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं येत नसतात, त्यामुळे तो गप्प बसतो. तेव्हा सखी ही कान्हावरच चिडते आणि विचारते, तुला काय हक्क आहे विकीला हा प्रश्न विचारण्याचा? तू तर तेथे नव्हतास, विकीच तेथे आधी पोहोचला होता. कान्हा म्हणतो, त्याने चिटिंग केलीये, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी शोधून काढली होती, आधी मी तेथे मी पोहोचलो होतो, पण या विकीने माझा पाठलाग केला आणि त्याच्या गुंडांचा वापर करून मला गायब केलं आणि स्वतः राऊंड जिंकलाय असं सांगितलंय. परशुराम चिडून म्हणतो, तू तरी खरं बोलतोय याची काय गॅरंटी, तू सुद्धा खोटंच बोलतोय ना, आणि विकी तेथे पोहोचला हे सगळ्यांना दिसलंय, त्यामुळे विकीच हा राऊंड जिंकलाय. तेव्हा कान्हा हा झालेला सगळा प्रकार सांगतो की त्याने सखीला कसं शोधून काढलं. तो म्हणतो, मी सगळ्यात आधी ते सोन्याचं नाणं पाहिलं ज्यावर सखीच्या बाबांबद्दल लिहिलेलं होतं. मग मी आजूबाजूच्या लोकांना विचारलं, येथे जे सुविचार लिहिले आहेत त्याचा अर्थ काय? तेव्हा त्यांनी मला सांगितलं सखीच्या बाबांबद्दल हे सुविचार आहेत. मग मी दाभाडे मावशींकडे गेलो, दाभाडे मावशींना सगळं विचारलं. त्यांनी मला सांगितलं की सखी लहान होती तेव्हा तिचे बाबा तिला एका गार्डनमध्ये घेऊन जायचे, तेथे त्यांनी चाफ्याचं झाड लावलं होतं, सखी त्यांच्याबरोबर सायकल खेळायची, सखी नक्कीच तेथे असेल हे मला समजलं आणि मग मी सखीला शोधलो, त्या गार्डनपर्यंत पोहोचलो, पण या विकीने ऐनवेळी गुंडांना तेथे पाठवलं, चिटिंग करून तो जिंकलाय. तुम्ही त्याला त्या चार प्रश्नांची उत्तरं विचारा ना, जी प्रश्न तुम्ही मला विचारले होते, सगळ्यांना विचारले होते. विकीला एकाही प्रश्नाचं उत्तर येत नाही, पण कान्हा एक एक करून सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो की गरीब आणि श्रीमंतीचा भेद नाही अशा अनेक जागा आहेत, पण गार्डन म्हणजेच बाग सुद्धा अशी एक जागा असते. मेल्यानंतर माणसाचं काय उरतं, त्याची कीर्ती, त्याची शिकवण उरते, पण सखीच्या बाबांच्या आठवणी तिने जपून ठेवल्या आहेत त्याबद्दल ती बोलत होती. नानी जन्मानंतर नाळ ही बागेत पुरली जाते याचं उत्तर सुद्धा मला सर्वात आधी मिळालं, त्यामुळेच मी सखीच्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच तुम्ही हुशार असाल तर सखीला शोधून काढाल या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मी शोधलं आणि सगळ्यात आधी मीच तिला शोधायला बागेमध्ये गेलो होतो. कान्हाची ही उत्तर ऐकून सगळेजण टाळ्या वाजू लागतात, सरकार सुद्धा टाळ्या वाजू लागते, पण ती स्वतःला थांबवते. कान्हा खरंच हुशार आहे असं तिलाही वाटतं, पण परशुराम मात्र विकीचीच बाजू घेतो आणि म्हणतो विकीच हा राऊंड जिंकलाय, त्यामुळे सरकार त्याला गप्प बसायला लावते. सगळेजण कोण नेमकं जिंकलं असेल याबद्दलच बोलत असतात. उर्मिलाचा भाचा सुद्धा म्हणतो की कान्हा नाही तर विकीच हा राऊंड जिंकलाय. तर कान्हा म्हणतो, असं कसं, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधलीत, मी हा राऊंड जिंकलोय.
सगळेजण आरडाओरडा करत असतात. शीना त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात विकी जोरात ओरडतो आणि म्हणतो, गप्प बसा. कान्हाने या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधली असली तरी मी चलाखी वापरलीये, शक्ती आणि युक्तीचा वापर केलाय. कान्हा तेथे पोहोचला पण गुंडांचा त्याने मार खाऊन घेतला, याचा अर्थ त्याच्यामध्ये शक्ती नाहीये. पण मी त्या गुंडांना चोप दिला म्हणजे माझ्यामध्ये शक्ती आहे आणि युक्तीसुद्धा, म्हणून हा राऊंड मीच जिंकलोय. तेव्हा कान्हा हा विकीवर खूप चिडतो आणि म्हणतो, किती छान भाषा फिरवली तू, पण शब्द फिरवल्यामुळे सत्य नाही लपवता येत. तू जर सखीशी लग्न करण्याचा विचार करतोय ना, मग तिच्याशी खरं बोलण्याची हिंमत सुद्धा ठेव आणि तिला खरं खरं सांग की तू चिटिंग केली आहे आणि हा राऊंड तू नाही तर मी जिंकलोय. सखी कान्हाला गप्प बसवते आणि म्हणते, कान्हा जरी तू सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढली असली तरी विकीने मात्र चलाखी वापरलीये, युक्ती आणि शक्ती या दोन्हींचा वापर केलाय. मग हे ऐकून विकी चांगलाच खुश होतो, तर सरकारला मात्र मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार कान्हाला समजावून सांगेल, विकी खूप चलाख आहे आणि कोणत्याही परिस्थितीत तो हा स्वयंवर जिंकायला नको. कान्हा हो म्हणेल तर विकी आणि परशुराम हे दोघे दारू पीत बसलेले असतील. विकी परशुरामला सांगणार, कान्हाला मी हे स्वयंवर जिंकू देणार नाही, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्यानंतर कान्हा घरी गेल्यावर मित्र त्याला सांगेल की सखीने दुसऱ्या राऊंडची अनाउन्समेंट केली आहे, उद्या काय होईल याबद्दल तिने सांगितलंय. सखी सरकारला सांगणार, आज तर सगळ्यांची खूप धावपळ झाली, पण उद्या एकाच जागी सगळा राऊंड असेल, तू काळजी करू नको. मग आता सखीच्या स्वयंवरचा दुसरा राऊंड काय असेल आणि हा राऊंड तरी कान्हा जिंकेल की नाही हे तर उद्याच्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.